हे अस्तर आणि हा आहे blouse पीस. इथं बाजूला तुम्हाला जो फोटो दिसत आहे ना, डीप घेतला तरीसुद्धा चालेल. हे बघा, हा 40 साईजचा blouse आहे. हा असा शेप इथं आपला छान छान हे बघा आहे तसंच तसं मी मार्किंग करायला एवढा वाढीव घेतलेला आहे. या बाजूला.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉईंटमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिझायनर ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. इथं बाजूला तुम्हाला फोटो दिसत असेल, म्हणजे कस्टमरने मला तो फोटो पाठवलेला आहे आणि सेम त्यांना ह्याच पद्धतीचा blouse शिलाई करून पाहिजे आहे. तर असा डिझायनर ब्लाऊज जर आपल्याकडे आला तर त्यावेळेला कशी कटिंग केली गेली पाहिजे, कोणती मापे घ्यावी लागतात किंवा कटिंगच्या आधी काय करावं लागतं ते सर्व मी इथं सविस्तर सांगितलेलं आहे. हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हो, अजून एक गोष्ट, आपल्याकडे 28 साईजपासून तर 50 साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं तुम्हाला बाजूला दिसत असतील तर ज्या कोणी मैत्रिणींना हे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा.
त्यासाठी इथे बघा अस्तर आणि हा blouse पीस घेतलेला आहे आणि इथं बाजूला तुम्हाला जो फोटो दिसत आहे ना तसा डिझायनर ब्लाऊज आपण कटिंग करणार आहोत. तर त्यासाठी आपण आधी काय करूया, मापे बघूया. पूर्ण उंची 14.5, छाती 40 आणि कंबर 35 हे मापाच्या ब्लाऊजवरून घेतलेली मापे आहेत. आणि बघा, ज्या वेळेला आपण असा डिझायनर ब्लाऊज कट करतो तर त्यावेळेला आपण त्याचं असं एक छोटंसं ड्रॉइंग म्हणजे ड्राफ्टिंग करून घ्यायचं, म्हणजे कटिंग करताना आपलं पटकन लक्षात येतं की आपल्याला नेमकं कटिंग कसं करायचं आहे. जसं ह्या फोटोमध्ये होतं ना त्याच पद्धतीने मी इथं ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. त्यांना जास्त नेक डीप नको आहे. आणि बघा, छातीचा चौथा भाग केला तर तो येतो 10 इंच आणि कंबर 35 आहे, त्याचा चौथा भाग केला तर तो आलेला आहे 8.75 इंच आणि पूर्ण उंची आहे 14.5. त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी 15.5 इंचावर एक मार्किंग करून अशी ही आडवी रेषा ड्रॉ करून घेतली. आणि बघा, छातीचं माप किती आहे 40, त्याचा चौथा भाग केला तर तो 10 इंच आला, म्हणजे हा 10च्या घडीचा आपल्याला blouse कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने 10 इंचावर मार्किंग करून एक उभी रेषा ड्रॉ करून घेतली आणि त्यापुढे आपण 1.5 इंचाची शिलाई मार्जिन घेत असतो. तर ही शिलाई मार्जिनचंही मार्किंग करून घेतलं आणि आता आपण हे पेपर कट करून घेऊया. अशा पद्धतीने आता आपल्याला हा मापाचा पेपर तयार झाला आणि हा सिंगल आहे, इथे मी डबल पेपर घेतलेला नाही. आणि बघा, शोल्डर घेतलेला आहे 6 इंच आणि मुंडासुद्धा मी घेतला इथं 6 इंच. आणि अशा पद्धतीने इथे असा हा चौरस तयार करून घेतला. 1.25 इंचावर इथं आर्महोलच्या गोलाईचं मार्किंग करून इथं आर्महोलची गोलाई देऊन दिली. आता बाजूला तुम्हाला फोटो दिसत आहे ना, त्याप्रमाणे आपल्याला blouse कट करायचा आहे. त्यासाठी आपल्याला हे मेजरमेंट म्हणजे लागत नाही, परंतु एक अंदाज यावा म्हणून मी तुम्हाला इथं हे ड्राफ्टिंग करून दाखवलं.
आणि बघा आता गळ्याची रुंदी घेतलेली आहे 2.75 इंच. इथं गोल गळा म्हणजे मार्किंग नाही केला तरीसुद्धा चालेल, कारण आपला पॅटर्न हा डिझायनर पॅटर्न आहे. पण जस्ट लक्षात यावं म्हणून मी इथं तुम्हाला मार्किंग करून दाखवलं. असा गोल गळा आला असता म्हणजे बेसिक आपण इथं काय केलेलं आहे, ड्राफ्टिंग करून घेतलं. त्यानंतर मागील टक्स हा 4.5 इंचावर घेतला आणि त्याचंही मार्किंग करून घेतलं. कमरेच्या बाजूला आपण अर्धा इंच एवढं वरच्या बाजूने तिरकस शेप देत असतो ते देऊन दिला आणि त्यानंतर हे कट करून घ्यायचं आहे. हा बॅक आपला तयार झालेला आहे. पाठीमागच्या भागाचं सिंपल ड्राफ्टिंग केलेलं आहे आणि गळा आहे ना, गळ्याचं पण मी इथं मार्किंग करत नाही. आता बघा पुन्हा एकदा सांगते, 14.5 होतं म्हणून 15.5 लांबी घेतली, 6 इंचाचं शोल्डर, 6 इंचाचा मुंडा घेतलेला आहे आणि 10च्या घडीचा blouse आहे. कंबर आहे 8.75 आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. पाठीमागच्या भागावरूनच आपण पुढील भागाची कटिंग करणार आहोत. तर दुसऱ्या पेपरवर खालच्या बाजूला 1 इंचावर एक रेषा ड्रॉ करून घेतली आणि हा जो पाठीमागचा भाग आहे ना तसाच्या तसा मी इथं ड्रॉ करून घेतलेला आहे. बघा आपला हा डिझायनर पॅटर्न आहे. तर इथं गळा आपण गोल गळा मी जस्ट तुम्हाला फक्त अंदाजासाठी सांगणार आहे. आणि जर इथं आपण वरच्या बाजूला पट्टी जोडणार आहोत, तिथून जर गळा मोजला तर तो 7.5 इंचाचा कस्टमरला पाहिजे आहे. त्यामुळे मी इथं एक 7.5 इंचावर मार्किंग केलं आणि बघा तुम्हाला अंदाज यावा म्हणून मी इथं गोल गळा एक मार्किंग करून दाखवणार आहे. पण आपल्या पॅटर्नमध्ये हा गोल गळा आपल्याला घ्यायचा नाही आहे, पण त्याचा कसा वापर म्हणजे उपयोग होतो ते तुम्हाला पुढे समजेल. त्यानंतर बघा कमरेचं मार्किंग करून घेऊया 35, त्याचा चौथा भाग केला तर तो आलेला आहे 8.75 इंच आणि आपण खालच्या बाजूला टक्स घेणार आहोत, बरोबर. तर ते टक्स किती घ्यायचा, हा 40 साईजचा blouse आहे. 40 साईजसाठी आपण टक्स घेत असतो 3 इंचाचा. मी हा चार्ट दिलेला आहे Princess ब्लाऊजचा, ज्या कोणी मैत्रिणींनी हा चार्ट बघितला नसेल तर त्याचा व्हिडिओ सेपरेट अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो तुम्ही बघा. त्यानंतर 3 इंचावर इथं टक्स घेतला आणि त्यापुढे घेतलेली आहे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. Princess ब्लाऊजचा उभा टक्स आपण छातीचा चौथा भाग त्यामध्ये 1 इंच असं मिळवत असतो, त्यामुळे 11 इंचावर एक मार्किंग केलं आणि आडव्या टक्सचं मार्किंग हे 4 इंचावर केलेलं आहे. आणि बघा हा जो पॉईंट मिळाला ना तिथून बरोबर खालच्या बाजूला एक सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपण बघितलं की टक्सची रुंदी आपल्याला किती घ्यायची आहे, 3 इंच, तर त्याच्या निम्मी करायचं आणि बरोबर ह्या रेषेच्या दोनही बाजूंना आपण 1.5-1.5 इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि स्केलच्या साहाय्याने इथं असं ह्या तिरकस रेषा ड्रॉ करून घेतल्या, म्हणजे आपल्याला हा 3 इंचाचा टक्स मिळणार आहे. आणि बघा अशी सरळ रेषा वरती आपण ड्रॉ करून घ्यायची शोल्डरच्या बाजूला, कारण हा डिझायनर पॅटर्न आहे आणि यामध्ये थोडंसं वेगळ्या पद्धतीने कटिंग होणार आहे. आता हा जो वरचा बेल्ट आहे ना तो 5 इंचाचा घेणार आहे मी आणि हे जे गळ्याचं माप आहे तर ते 7.5 इंच असं होतं आणि त्याप्रमाणे आता काय केलं, जो हा बेल्ट आपण जिथून घेणार आहोत तिथून गळ्यापर्यंत आणि इकडं आर्म होलच्या साईडला असा हा मी त्रिकोण तयार करून घेतला. अशा पद्धतीने पण एक सिंगल स्ट्रीप लावून आपण ब्लाऊज तयार करू शकतो किंवा आपल्याला हा डिझायनर पॅटर्न तयार करायचा आहे त्यासाठी मी हा जो फोटो दिलेला आहे ना त्याप्रमाणे इथं असा हा शेप देऊन घेतलेला आहे. कस्टमरला पुढील गळा हा जास्त डीप नको आहे, त्यांनी दिलेल्या मापाप्रमाणे आपण इथं हा ड्रॉ करून घेतला. आता बघा, हा टक्स आपण ज्या वेळेला शिलाई करतो त्यावेळेला ब्लाऊज हा वरच्या बाजूला सरकतो, म्हणून खालच्या बाजूला 1 इंच मी वाढवून घेतलं होतं. आणि बघा, हे दोनही बाजूंच्या टक्स पुरतं आपल्याला ते वाढवून घ्यायचं आहे. आणि असं केलं तर आपलं काय होणार आहे, ही पुढील बाजू वाढून जाईल, म्हणून इथं तिरकस रेषा ड्रॉ करून ते अंतर कमी करून घेतलं. आणि ह्या बाजूला सुद्धा 1 इंच अंतर मी वाढवलं आहे. ते का वाढवलं ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि खालच्या बाजूला तर टक्स आणि शिलाई मार्जिनचं आपण आधीच मार्किंग करून घेतलेलं होतं. आणि बघा, आता हा जो पाठीमागचा भाग आहे ना तो बरोबर अशा पद्धतीने ठेवायचा आणि जिथं आपलं मार्किंग येतं ना तिथून अशी ही तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. आता हे पूर्णपणे आपलं पुढील भागाचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता आपण ते कट करून घेऊया. जे मार्किंग केलेलं आहे त्यावरूनच कट करायचं आहे. आणि बघा, हा डिझायनर पॅटर्न आपला इथं तयार होईल. यामध्ये बघा, खालचा जो टक्स आहे ना तो Princess प्रमाणे घेतला आणि वरचा जो टक्स आहे ना तो सरळ कट केलेला आहे. आणि बघा, हा शिलाईला आपल्याला 1 इंच जाईल म्हणून मी ह्या बाजूला 1 इंच अंतर घेतलं आणि टक्स आपला 3 इंचाचा होता त्यावेळेला आपण टक्स रुंदी ही 3 इंच तिथं वाढवूनच घेतली होती. आता बघा, पाठीमागच्या भागाची कटिंग करायची आपली बाकी आहे. मागील आणि पुढील भाग हे दोनही सेम असणार आहेत, त्यामुळे मी जो पुढील भागाला आपण शेप दिला होता ना तो जसाच्या तसा इथं ठेवला आणि तो ड्रॉ करून घेतला. आणि आता आपण हे कट करून घेऊया. तर लक्षात आलं असेल की गळा, मुंडा, शोल्डर ही मापे मी फक्त अंदाजासाठीच तुम्हाला घेऊन दाखवली होती. आता बघा, अस्तर आणि ब्लाऊज पीस आपण कट करून घेऊया. हा जो ब्लाऊज पीस आहे ना यावर ही जी डिझाईन दिलेली आहे त्याचा आपण हा पट्टा पट्ट्यासाठी वापरणार आहोत. वरच्या बाजूला जे हे बघा इथं मी दाखवलेलं आहे ना तिथं हा आपण बेल्ट म्हणून वापरणार आहोत. आता आपण अस्तरावर ब्लाऊजची कटिंग करून घेऊया. ही बंद बाजू आणि हे समोर सुटे पदर आहेत. तर आपण पुढील भागाची आपण कटिंग करणार आहोत आणि पुढील भाग बंद आहे आणि मागच्या बाजूला हुक असणार आहेत. तर हा जो पुढील भाग आहे ना याचे दोन पार्ट आहेत. हे बघा, आपण पेपर पॅटर्नमध्ये बघितले तर काय करायचं आहे, जो पुढील म्हणजे गळ्याकडचा जो भाग आहे ना तो इथं बंद बाजूला ठेवायचा, एवढी मात्र नक्कीच काळजी घ्यायची. आणि तो मी आहे तसाच्या तसा ड्रॉ करून घेतला आणि त्यापुढे ही शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. बघा इथं तुम्हाला दिसत असेल. अशा पद्धतीने हे मी बंद बाजूकडे ठेवून ड्राफ्टिंग करून घेतलं आणि त्याच्याच बाजूला हा पुढील दुसरा पार्ट मी ठेवला आणि तिथंसुद्धा शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे. त्याचबरोबर वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. अशा पद्धतीने हे बघा आता हे कट करून घेऊया. कट करत असताना शिलाई मार्जिन म्हणजे एक्स्ट्रा घेऊनच आपल्याला कट करायचा आहे. जे मार्किंग आहे त्याप्रमाणे हे दोनही पार्ट मी कटिंग करून घेतलेले आहेत. आता बघा हे आपण शिलाई केल्यानंतर समजा अशी शिलाई झाली तर त्यानंतर बघा कसा हा पार्ट तयार होईल याचा अंदाज यावा म्हणून मी तुम्हाला इथं हे करून दाखवलेलं आहे. आणि वरच्या बाजूला आपली पट्टी येणार आहे आणि खालचा टक्सचा जर तुम्हाला अंदाज आलाच असेल जवळपास अशा पद्धतीने हा डिझायनर ब्लाऊज आपला इथे कटिंग झालेला आहे. पुढील भागाचं हा फ्रंट भागाचे हे दोन पार्ट आहेत, म्हणजे हे Princess चेच दोन पार्ट आहेत. आता हे मागील भागाचं कटिंग करून घेऊया. मागच्या बाजूला हुक येणार आहेत, त्यामुळे आय हुकच्या पट्टीसाठी मी एवढं पाव इंच इतपत अंतर एक्स्ट्रा घेऊन घेतलं आणि हा पाठीमागचा भाग आहे तसाच्या तसा मी इथं ड्राफ्ट करून घेतलेला आहे. मागील आणि पुढील भाग हा सेमच आहे, म्हणजे वरच्या बाजूचा शेप हा सेम आहे असं म्हणायचं आहे मला. आणि त्यानंतर वरच्या बाजूला शिलाई मार्जिन घेऊन मी इथं हे कटिंग करून घेतलं. म्हणजे हे बघा तुम्हाला आता अंदाज आला असेल मी कोणत्या कोणत्या बाजूला शिलाई मार्जिन सोडली. त्यानंतर हा मागील टक्स आहे ना त्याचं इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे आपलं सर्व मागील आणि पुढील भागाचं ड्राफ्टिंग झालेलं आहे, कटिंगही झालेलं आहे. आता आपण हे blouse पीसवर कट करूया. blouse पीसवर कट करत असताना सुद्धा तीच काळजी घ्यायची. बंद बाजूकडे हा बंद बाजूचा पुढील Princess चा पार्ट ठेवायचा आहे, त्याच्या बाजूलाच Princess चा पार्ट दुसरा पार्ट ठेवलेला आहे. आणि जवळपास आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन कटिंग करत असतो ना, सेम त्याच पद्धतीने सर्व बाजूंना हे कटिंग मी करून घेतलं. आणि बघा मागील भागाचं सुद्धा मी इथं कटिंग करून घेत आहे. मागील भाग हा आपला ओपन असणार आहे, त्यामुळे तो कुठेही ठेवला तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने आपलं हे मागील भाग, हा पुढील भागाचा Princess चा एक पार्ट, हा Princess चा दुसरा पार्ट असा तयार झालेला आहे. आणि ही जी पट्टी आहे ना ही आपण वरच्या बाजूला लावणार आहोत. आणि अशा प्रकारे आपल्या ह्या डिझायनर ब्लाऊजची पूर्णपणे इथे कटिंग झालेली आहे. याची शिलाई आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने डिझायनर ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि ह्या व्हिडिओचा सेकंड पार्ट म्हणजेच शिलाईचा व्हिडिओ बघण्यासाठी इथं बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.